उघडेच होते ना.
हा.
दिगंबराचे.
हां, ते सगळे म्हणले यांना काढा बाबा, कोणतरी येत अशी काढा बाहेर. त्यांना काढलं लोकांनी. रेल्वे चालू हो ना बाबा, <laughs> रेल्वे चालू होत नव्हती. मग त्यांना कळलं, मग मोठे सिद्ध महापुरुष आहेत.
ते अवधूत अवलियामध्ये मोडतात.
अवधूत
आपली भूमी आहे, सिद्धाची भूमी आहे ना,
हो हो.
जय बाबा.
सिद्धाची भूमी आहे.
सिद्धाची भूमी.
एवढं वैभव उगीच का गजानन महाराजांना प्राप्त झालं का? केवढं वैभव आहे,
असं कुठंच नाही भारतात.
आहे का? त्र्यंबकेश्वरला दोनशे चा चाळीस खोल्या आहेत, एवढा निवास आहे बा
कोण आहे ते त्र्यंबकेश्वर?
त्र्यंबकला संस्थांचं लय स्वच्छता
त्र्यंबकेश्वरला. भूमी आहे ना, कोणी ना कोणीतरी सिद्ध असतो, आपल्याला कळत नाही
हो हो हो.
नाही का?
पण असतोच बाकी.
जय बाबा.
महाराज तरी काय चालते बोलते सिद्ध थोडी आहे.
जोग महाराज,
त्याच्यात काही प्रकार असतात, त्याच्यातला एक प्रकार धरून झाला
जोग महाराजांची गजानन महाराजांची प्रत्यक्ष भेट झाली बाबा.
सांगतात बघा झाली होती.
लोकमान्य टिळक, गजानन महाराज, जोग महाराज एका सभेत होते असं सांगतात
टिळकाला कान धरायला लावलं होतं म्हणतात जाप महाराज पंढरपूरला गरुड खांबाच्या जवळ.
जोग महाराजांनी.
मग टिळकाने विचारलं, म्हणलं हे कशा करता कान धरत ना? म्हणले तर देवाच्या समोर आपण कान धरले म्हणजे आपल्याला इंग्रज सरकारचे कान धरता येतात.
<laughs> वा,
भेट आली होती.
झाले. लोकमान्य टिळक जोग महाराज खूप मित्र होते म्हणतात, घनिष्ठ.
लंडनला गेले ना त्यावेळेला चिठ्ठीवर दिसलं, लागा विलायतीच्या वाटे तुम्हा तुम्हा भेटे स्वराज्य भेटे,
वा वा, सखा भेटे विठ्ठल.
लागा पंढरीच्या वाटेने, असं ते
आहे आहे विलायतीच्या लागा वाटे तुम्हाला भेटे स्वराज्य.
आणि ते टिळकांना असं उचललं आणि गाडीत बसवलं.
जोग महाराजांनी.
<laughs> पहिलं.
बापरे,
दांडगा शरीर होतं.
वा. ते मानभाव खटल्यातला उतारा पुरावा लोकमान्य टिळकांनी दिला होता जोग महाराजांना.
वकीलपत्र टिळकांनीच घेतलं होतं.
हो.
जोग महाराजाचं वकीलपत्र स्वतःहून घेतलं होतं.
स्वतः.
लोकमान्य टिळकांनी.
मोठी माणसं.
ओके.
जे बाबा ते म्हणायचे ना, मामनुस्मर युद्धाचं, तर स्मरण करायचं काम जोग महाराजांचं, युद्ध करायचं काम आमचं आहे म्हणायचं.
जोग महाराजांना लोक म्हणायचे म्हण बाबा की टिळक एवढा प्रयत्न करतात, तुम्ही पण करा. जोग महाराज म्हणते ते करतात ना, त्यांना आपण मदत केली की झालं हेच.
महाराष्ट्राची भूमी चांगली आहे,
जी.
महाराष्ट्राची भूमी चांगली आहे.
हो.
कोणीतरी अलौकिक पुरुष होत होते,
जी बाबा.
अलौकिक पुरुष होतो महाराज.
हो. छत्रपती शिवाजी महाराज.
कोण जन्माला येईल काय सांगा. हैबतराव बाबाने सुरू केला,
माऊलींचा.
त्याच्यापूर्वी होता पण चालना हैबतराव बाबांनी दिली.
जी.
मोठे कोण्यातरी कडे कडे सरदार होते हैबतराव बाबा.
हो.
मग त्यांना जोग आपलं ज्ञानेश्वर महाराजाचं हे झालं, काहीतरी साह्य मिळालं, तेव्हापासून ज्ञानेश्वर महाराजाची झाले.
बरोबर आहे.
मग गळ्यामध्ये पादुका ठेवायच्या म्हणतात ज्ञानेश्वर महाराजांच्या, आणि वारी करायची,
वा.
नाचून भजन करायचे, चाळ बांधून.
हो.
म्हणून ते प्रताप पडले.
विना मंडपाचा.
जयराम बुवा सुद्धा नाचून भजन,
बरोबर आहे. <laughs>
चाळ बीळ बांधायचे आपलं.
बरोबर. महाराज ज्ञानेश्वर माऊली भजन तिथूनच सुरू झालं.
हा
महाराज ज्ञानेश्वर माऊली हे भजन हैबत बाबांचंच भजन आहे. महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली हैबतराव बाबा म्हणायचे.
आणि तेव्हापासून आता केवढा रूप आला आता सोहळ्याला. या गावापासून तर त्या गावापर्यंत लोकांची रांगच चालू आहे. या गावापासून तो पुढच्या गावापर्यंत लोक लोक
लोकच लोक, दोन दोन गाव बाबा. <laughs> काय काय लोक गर्दी आहे म्हणून एक मुक्काम पुढच्या गावात करतात.
पुढच्या गाव काय त्यांनी
काय दिंड्या ह्या गावात जागा नाही म्हणून पुढच्या गावात मुक्काम त्यांचा पुढं पुढं चालत राहतं एक एक गाव.
एक चाललं होतं मनावर तर घ्यायचं, ते कोणतं मनावर जर लोकांना सगळ्या लोकांनी गावकरी लोकांनी मनावर जर घेतलं तर ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा जो मार्ग आहे झाडं लावायचे.
झाड
काय लावायची? प्रत्येक गाववाल्याने आपापल्या गावावर गावाच्या तिथं काय लावायची?
झाडं लावायची.
झाडं लावायची. म्हणजे भावी पिढीला फार चांगलं होईल.
जी.
काय लावायची?
झाड.
या गावच्या लोकांनी आपल्या गावात लावायची, दुसऱ्या गावाच्या लोकांनी
बरोबर आहे.
एकावर भार नको.
हो हो.
सरकारने त्यांच्या अडचणी पुऱ्या कराव्या.
हो.
म्हणजे वारीला उन्हाचा त्रास होणार नाही.
चालणाऱ्या समाजाला दुपारी विसावा घेता येईल.
आता मोठे रस्ते केल्यामुळे झाडं सगळे तुटले गेले. मोठी झाडं राहिलीच नाही आता.
नाही नाही
मोठे रस्ते मोठे केले, मोठे झाडं होते ते सगळे आता गेले.
नाही नाही पण योजना सांगितली त्यांनी.
हो बाबा.
कारण वारी थोडीच बंद पडणार आहे,
नाही नाही.
हम्म.
चालूच राहणार आहे.
मोठमोठे झाडं लावले म्हणजे भविष्यात उपयोगाला येतात ते तीस चाळीस वर्षांनी.
उपयोग आहे. त्या गावच्या लोकांनी थोडी मेहनत केली पाहिजे.
हो.
एकदा झाड तयार झालं म्हणजे प्रश्न मोकळा. काही दिवसपर्यंत पाण्याची आवश्यकता असते उन्हाळ्यामध्ये.
उन्हाळ्यात बरोबर आहे.